भारतीय नौदल, एनसीबी आणि गुजरात एटीएसनं संयुक्तरित्या केलेल्या कारवाईत गुजरातच्या कच्छमधून अंमली पदार्थांचा तब्बल तीन हजार शंभर किलोचा साठा जप्त केला आहे. ही भारतीय उपखंडातली अंमली पदार्थ विरोधी आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. या अंमली पदार्थांची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारात दोन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. हा अंमली पदार्थांचा साठा इराणमधून आणला जात होता असं वृत्त आहे. ही जहाजं दोन दिवस समुद्रात पडून होती. यानंतर संशयास्पद बोट भारताच्या हद्दीत घुसल्यावर तिला थांबवून भारतीय नौदलानं तपासणी केली असता जहाजातून कोट्यवधी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. कारवाई करत पाच जणांना अटक करण्यात आली असून हे आरोपी पाकिस्तानी असल्याचा संशय आहे. त्यांना गुजरातमधील पोरबंदर इथं नेण्यात आलं असून याबाबत आणखी तपास सुरू आहे. अंमली पदार्थ मुक्त भारत ही मोहीम यशस्वीरित्या राबवल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारतीय नौदल, एनसीबी आणि गुजरात एटीएसचं अभिनंदन केलं. हे ऐतिहासिक यश असून आपल्या देशाला अंमली पदार्थ मुक्त भारत करण्याकडे अग्रणी वाटचाल असल्याचं अमित शाह यांनी म्हटलं आहे.